इतका स्पंजी केक नाही, ढोकळा आहे. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की हा केक आहे, पण हा केक नाही, इतका सॉफ्ट स्पंजी असा आपण ढोकळा बनवलेला आहे. तर चला, Jayu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. फक्त आणि फक्त बेसन पीठ वापरून आपण असा सुपर सॉफ्ट जाळीदार मस्त असा नायलॉन खमण ढोकळा बनवलेला आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. परफेक्ट असं मी तुम्हाला सर्व प्रमाणामध्ये सांगणार आहे, वजनी प्रमाण पण आणि चमच्याने पण. बाऊलमध्ये दीडशे एम एल पाणी घेतलेलं आहे आणि पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे. दोन टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मेजरमेंटचा चमचा नसेल तर पोहे खायचे जे चमचे आहेत ते चार चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. एक टीस्पून मीठ घेतलेलं आहे. एक टीस्पून आपण लिंबूसत्व घेतलेलं आहे. कलर येण्यासाठी थोडीशी हळद, थोडासा हिंग घालून घ्यायचा. टीस्पून म्हणजे आपण जे पोहे खायचे चमचे वापरतो त्या मापामध्ये हे बरोबर बसतं. साखर विरघळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे शंभर ग्रॅम इतकं पीठ भरतं. आता आपण याला चाळणीने चाळून घेऊ. नंतर आपण त्या पाण्यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ मिक्स करायचं आहे. थोडं थोडंच टाकायचं आहे जेणेकरून पिठामध्ये गुठळ्या होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं करत जायचं आहे आणि बेसन पीठ मिक्स करायचं आहे. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा, अशा प्रकारे आता आपण बेसन पीठ पूर्ण टाकून घेतलेलं आहे. जर तुमचं पीठ जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही एखाद चमचा बेसन पीठ वरून घालू शकता. आता परफेक्ट आपलं बेसन पीठ तयार झालेलं आहे. पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. कन्सिस्टन्सी बघून घ्या, या प्रमाणामध्ये आपलं बेसन पीठ आपल्याला हवं आहे. फार पातळ पण नाही आणि फार घट्टही नाही. दीडशे एम एल पाणी अगदी परफेक्ट आहे. आता आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी आता मी झाकून ठेवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करायलाही विसरू नका. आता इथे पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. तुमच्याकडे जर ढोकळा प्लेट असेल तर तुम्ही ढोकळा प्लेटमध्ये सुद्धा ढोकळे बनवू शकता, पण मी इथे तुम्हाला एका केक टीनमध्ये बनवून दाखवत आहे. केक टीनमध्ये किंवा डब्यामध्ये किंवा कुकरच्या भांड्यामध्ये तुम्ही करू शकता. आता इथे केक टीन घेतलेलं आहे, त्यावर थोडं तेल टाकलेलं आहे आणि तेल आपल्याला असं छान ग्रीस करून घ्यायचं आहे भांड्याला आपल्या. बघा, त्याआधी आपल्याला गॅसवर पाणी तापायला ठेवायचं आहे. इथे आता टीस्पून घेतलेला आहे, हा एक टीस्पून, हा हाफ टीस्पून. तर आता बघा, हा जो हाफ टीस्पून आहे, या हाफ टीस्पूनने आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर मी इथे हाफ टीस्पून सोडा घेतलेला आहे. बघा, असा चमचा भरून घ्यायचा आणि त्याला असं बोटाने सपाट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं माप अगदी परफेक्ट येतं. आता मी इथे सेंटरला बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. त्यावर एक चमचा पाणी टाकून घ्यायचं आहे. बघा, पाणी टाकणं आवश्यक आहे. आता तुम्हाला मी लेवल दाखवते. बघा, बेसन पीठ खाती खाली बसलेला आहे आणि आता आपण जेव्हा फेटू तेव्हा त्याची लेवल तुम्ही बघाल की ते किती फुगून येतं. एकाच दिशेने आपल्याला एक चार ते पाच मिनिट फेटत राहायचं आहे. हळूहळू आता बघा बेसन पीठ फुलायला लागलेलं आहे. एकाच दिशेने आपल्याला फिरवायचं आहे. मस्तपैकी आता बेसन पीठ असं फुलून वर येत आहे. बघा किती फुललेलं आहे. अशा प्रकारे आपलं बेसन पीठ छान फुगून वर येतं. सोडा जर खूप जुना असेल तर तुमचं बेसन पीठ असं वर फुगून येणार नाही आणि ढोकळासुद्धा आपला परफेक्ट तयार होणार नाही. आता आपण जे भांडं ग्रीस करून ठेवलेलं आहे त्यामध्ये हे आपल्याला पटकन ओतायचं आहे, सेंटरला ओतायचं आहे. तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये बनवू शकता, ताटामध्ये किंवा डब्यामध्ये. वेळ वाया न घालवता पटकन आपण गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. बघा, मी आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर हे भांडं ठेवायचं आहे. पण स्टँडवरती जर ठेवलं तर याला खालून पाणी लागत आहे, म्हणून मी वरून एक प्लेट ठेवत आहे. त्यावर हे भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिट आपण याला स्टीम देऊन घेणार आहोत. मध्ये आपल्याला पाणी चेक करून घ्यायचं आहे. बघा, ढोकळ्याला छान असे तळे गेलेले आहे. आता आपण चेक करूया ढोकळा आपला शिजलेला आहे का नाही. एक टूथपिकच्या साहाय्याने आपण चेक करू. टूथपिक अगदी क्लिअर निघालेली आहे, म्हणजे ढोकळा आपला परफेक्ट झालेला आहे. आता आपण हे भांडं साईडला काढून ठेवून देऊ आणि हे पूर्ण आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आता आपला ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण इकडे ढोकळ्यासाठी जे वरून पाणी टाकायचं असतं ते पाणी बनवणार आहोत फोडणीचं. त्यासाठी मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेतली, कढीपत्त्याचे पानं घातले, हिरवी मिरची घालून घेतलेली आहे आणि हे भांडं थोडं छोटं पडत आहे म्हणून मी आता कढईमध्ये हे ओतून घेत आहे, जेणेकरून आपल्याला छान असं मोकळं पाणी तयार करता येईल.
चला तर मी आता कढईमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. तुम्ही घेतानाच थोडं मोठं भांडं घ्या. एक दोन मिनटापर्यंत आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे. आता आपण इथे अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. नंतर यामध्ये आपण थोडी साखर पण घालून घ्यायची आहे. साखर मी साधारण दोन चमचे इतकी साखर घालून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर साधारण मी अर्धा ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे दोनशे एम एल इतकं पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाणी मस्त उकळल्यानंतर आता बघा मी इथे ढोकळा बाहेर काढत आहे. ढोकळा पूर्णपणे गार झालेला आहे. साईडने आपल्याला त्याला असं सैल करून घ्यायचं आहे. नंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवरती आपण याला ट्रान्सफर करून घेणार आहोत. प्लेट वरून ठेवायची आहे आणि असं उलटं करायचं आहे. वरून टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा सहज निघून येईल. बघा ढोकळा किती मस्त निघालेला आहे आणि इतका जाळीदार स्पंजी आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघा जाळी बघा तुम्ही किती छान दिसत आहे. आणि तुम्हाला दाखवते मी त्याची जाडी पण बघा किती मस्त झालेली आहे आणि नरम किती आहे ते पण तुम्हाला दाखवत आहे. असा ढोकळा जर तुम्ही बनवला तर तुमच्या घशामध्ये अजिबात अडकणार नाही आणि घरातल्यांना किंवा आलेल्या पाहुण्यांना सुद्धा कळणार नाही की हा ढोकळा तुम्ही घरी बनवला आहे का हॉटेलातनं आणलेला आहे. स्पंजी बघा किती झालेला आहे आणि सुपर सॉफ्ट तर विचारूच नका. वरून आता आपण जे पाणी बनवलेलं आहे ते पाणी आपल्याला असं सोडायचं आहे. हळूहळू आपल्याला सर्व बाजूने जे पाणी बनवलेलं आहे ते पाणी सोडायचं आहे आणि ह्या पाण्यामुळे काय होतं ना, ढोकळा अजून सॉफ्ट होतो आणि घशाला खवखवत नाही किंवा घशामध्ये अडकतसुद्धा नाही. जर तुमचा ढोकळा कोरडा असला, पाणी जर कमी झालं तर तो ढोकळा घशामध्ये फसतो. तर बघा अशा प्रकारे आता मी सर्व बाजूने पाणी टाकून घेत आहे. अजूनही कोणी लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. आता सुरीने आपण याला कट मारून घ्यायचा आहे. हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये आपल्याला सुरीने असे कट करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला कापताना सुद्धा असं जाणवत असेल की किती सॉफ्ट आपला ढोकळा तयार झालेला आहे. मस्त एकदम. आता इथे आपण याचे पीसेस तयार करून घेऊ. मस्त असे हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात मला प्लीज कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
बघा, तुम्हाला मी आता साईडने दाखवत आहे की आपल्या ढोकळ्याचा पीस एक काढून दाखवत आहे आणि ढोकळा किती छान असा मस्त तयार झालेला आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. पाणी गरम असल्यामुळे ढोकळासुद्धा हाताला गरम लागत आहे. हे बघा, एकदम मस्त सुपर सॉफ्ट जाळीदार आपला खमंग ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा असा व्हिडिओ नक्की ट्राय करा. बघा, मस्त एकदम हाताला चटका लागतोय. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही जर अशी रेसिपी ट्राय केली तर तुमचा जो खमण ढोकळा आहे तो अजिबात फसणार नाही. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. रेसिपी अगदी सोपी आहे. अगदी नवशिकेसुद्धा याला सहज करू शकता. फक्त प्रमाण तुम्ही योग्य पद्धतीने वापरा. आता वरून यावर मी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. नंतर आपण जे खोबरं किसून घेतलेलं आहे ते खोबरं टाकून घ्यायचं, बारीक शेव टाकून घ्यायचे आणि मस्त सर्व करायचं. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.